नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन म्हणजेच MIDC, Government of Maharashtra यांची मेगा भरती निघालेली होती. तर या मेगा भरतीमध्ये कॉम्पिटिशन कशा पद्धतीने आहे आणि कुठल्या पोस्टसाठी किती फॉर्म आलेले आहेत याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. एप्रिल महिन्यात या एक्झाम्सचं नियोजन करण्यात आलेलं आहे, त्यामुळे प्रिपरेशन लेवलसुद्धा आपली आता हाय असणं गरजेचं आहे. तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ सरळ सेवा भरती सूचना 2023 सूचना पत्र आहे. तर सरळ सेवा भरती 2023 अंतर्गत प्राप्त झालेल्या उमेदवारांच्या अर्जांची संख्या प्रसिद्ध करण्याबाबतचं हे परिपत्र आहे. तर औद्योगिक विकास महामंडळातील सरळ सेवा 2023 अंतर्गत 14/8/2023 रोजी जाहिरात प्रसिद्ध केली असून 2/9/2023 आणि 25/9/2023 या कालावधीत 34 संवर्गातील 802 पदांसाठी ऑनलाईन अर्ज मागवण्यात आले होते. या कालावधीत प्राप्त झालेल्या प्रवर्गनिहाय व संवर्गनिहाय अर्जाचा गोषवारा माहितीकरिता महामंडळाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येत आहे. तर या प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे महामंडळाच्या वेबसाईटला. तर यात तुम्ही बघू शकतात, Executive Engineer Civil Group A यासाठी टोटल 518 फॉर्म्स हे आलेले आहेत. कास्ट वाईज डिस्ट्रीब्युशन तुम्ही बघू शकतात. NT बसाठी फक्त 4 आहेत, VJ A 70 form आहेत, NTC 4, NTD 4, OBC 218 आणि SCसाठी सुद्धा 218 फॉर्म आलेले आहेत. त्यानंतर डेप्युटी इंजिनियर सिव्हिल यांचे टोटल 1860 फॉर्म आलेले आहेत. Deputy Engineer Electrical Mechanical Group A यांचे टोटल 643 फॉर्म आलेले आहेत. त्यानंतर असोसिएट प्लॅनर ग्रुप ए तर यांचे फक्त 171 फॉर्म इथं आलेले आहेत. डेप्युटी प्लॅनर ग्रुप ए यांचे टोटल 209 फॉर्म आलेले आहेत. 177 form Deputy Chief Account Officer यांचे आलेले आहेत. सर्वात जास्त form Assistant Engineer Civil Group B यासाठी आलेले आहेत. 26,603 फॉर्म या पदासाठी आलेले आहेत. त्याचबरोबर Assistant Engineer Electrical and Mechanical यासाठी टोटल 9322 फॉर्म आलेले आहेत.
असिस्टंट प्लॅनर ग्रुप बी यासाठी टोटल 1917 फॉर्म आलेले आहेत. त्याचबरोबर 243 फॉर्म हे असिस्टंट आर्किटेक्ट ग्रुप बी या पदासाठीचे आलेले आहेत. 1826 form account officer group B या पदासाठी आलेले आहेत आणि टोटल विविध पदांसाठीचे फॉर्म इथे तुम्ही चेक करू शकतात. Junior communication officer group C या पदाचे सर्वात कमी फक्त 24 फॉर्म या पदासाठी इथे आलेले आहेत. तर तुम्ही चेक करू शकतात कशा पद्धतीने कॉम्पिटिशन हे इथे आहे आणि या लेवलचं कॉम्पिटिशनला तुम्हाला कम्पीट करायचं आहे. टोटल फॉर्म आपण लक्षात घेतलेत तर टोटल 1,12,055 फॉर्म आलेले आहेत. टोटल 802 प्लस समथिंग जागा ह्या MIDCच्या होत्या. 802 जागांसाठी 1,12,055 फॉर्म आलेले आहेत. सो प्रिपरेशन ही आपलं त्या लेवलचं असणं गरजेचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला असेल त्यांच्यासाठी ऑल the best. असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.